17 मुलांना हॉस्टेज बनवून सरकारकडून स्वतःच्या मागण्या पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र जीव गमवावा लागला, कारण पोलिसांनी थेट त्याचा एन्काउंटर केला. ही घटना कुठेतरी आधी बघितल्यासारखी वाटते ना? अगदी जशाच तशी नाही, पण त्यासारखीच. त्या पिक्चरचं नाव होतं the Thursday. आणि याच चित्रपटासारखं काल दिवसभरापासून चर्चेत आलेलं एक प्रकरण म्हणजे रोहित आर्य याच्या एन्काउंटरचं प्रकरण. मुंबईमधल्या पवई परिसरातल्या एका स्टुडिओमध्ये 17 मुलांचं अपहरण केलं होतं ते याच रोहित आर्य याने. त्या मुलांना वाचवून पोलिसांनी त्याचा एन्काउंटर केला. त्या रोहित आर्यचे शिवसेना शिंदे गटाचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याशी संबंध असल्याचं समोर आलं. रोहित आर्य याने दीपक केसरकर यांच्या निवासस्थानासमोर आंदोलन केलं होतं. का केलं होतं? दीपक केसरकर यांची या प्रकरणात का चर्चा होते? फक्त हेच नाही तर दादा भुसे, विजय वडेट्टीवार यांनी देखील या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. दीपक केसरकर यांच्या रोहित आर्य याला स्वच्छता मॉनिटर नावाच्या मोहिमेसाठी परस्पर काही रक्कम दिली होती. त्या प्रकरणात नेमका काय गोष्टी घडल्या? रोहित आर्य याने 17 मुलांना का बंदी बनवून ठेवलं होतं? जाणून घेऊयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात Cut To Cut. हे प्रकरण काय आहे, कुठून सुरू झालं, का सुरू झालं, हे सगळं तर आपण जाणून घेणारच आहोत. पण त्याआधी शिवसेना शिंदे गटाचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचे या मृत आरोपी रोहित आर्य याच्यासोबत काय संबंध होता हे जाणून घेऊयात. तर आरोपी रोहित आर्य हा पुण्याचा रहिवासी असून सरकारी शाळेच्या प्रकल्पाचा ठेकेदार होता असं समोर आलंय. सोबतच दीपक केसरकर यांनी जी रक्कम आरोपीला देऊ केली होती त्याबद्दल केसरकर यांनी मत मांडलं. या प्रकरणात त्यांनी सांगितलं की हो, मी त्याला ओळखतो. माझ्या काळात त्याने काही योजना राबवल्या होत्या आणि मी त्याला वैयक्तिक सहानुभूती म्हणून माझ्या खात्यातून चेकने काही पैसे दिले होते. रोहित आर्यचा दावा आहे की शासनाकडे त्याचे तब्बल 2 कोटी रुपये बाकी आहेत. तो स्वच्छता मॉनिटर, माझी शाळा, सुंदर शाळा अशा मोहिमांमध्ये काम करायचा, पण काम पूर्ण न केल्यामुळे किंवा आश्वासक कागदपत्र न दिल्यामुळे त्याला पैसे मिळाले नाहीत असं शिक्षण खात्याचं म्हणणं आहे. त्याला केलेल्या मदतीबाबत केसरकर म्हणाले, मी त्याला थोडी मदत केली होती, पण 2 कोटींचा दावा योग्य नाही. शासनाच्या नियमानुसार प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय पैसे मिळत नाहीत. जर काम खरं केलं असेल तर त्याने अधिकृत मार्गाने आपली बाजू मांडावी. दीपक केसरकर यांच्या बंगल्याबाहेर काही दिवसांपूर्वी आरोपी रोहित आर्य याने आंदोलन केलं होतं. त्याचे फोटो समोर आलेत. हे आंदोलन त्याने या कारणाने केलं होतं की त्याला स्वच्छता मॉनिटर या योजनेसाठी निधी मिळालेला नसल्याने त्याने आपले लाखो रुपये खर्च केले होते, पण केसरकरांनी निधी दिला नव्हता. त्यामुळे रोहितने केसरकरांच्या बंगल्याजवळच आपलं आंदोलन उभं केलं होतं. ही स्थिती उजेडात येताच आता या प्रकरणात अधिक सखोल तपास सुरू झालाय. आता जाणून घेऊयात की नेमकं प्रकरण काय आहे आणि यात राजकीय नेत्यांचं काय मत आहे. तर अगदी चित्रपटासारखं सगळं प्लॅन करून रोहित आर्य या व्यक्तीने 17 मुलांचं अपहरण केलं आणि तो ज्या प्रोजेक्टमध्ये ठेकेदार म्हणून काम करत होता त्या प्रकल्पात त्याचे स्वतःचे 2 कोटी रुपये खर्च झाले आणि आता ते सरकारने त्याला परत द्यावे अशी त्यांनी मागणी केली होती. रोहित आर्य आधीपासूनच खूप चिडलेला आणि निराश होता. त्याचं म्हणणं होतं की तो स्वच्छता मॉनिटर नावाची शाळेमधील योजना तयार करणार आहे, पण सरकारी लोकांनी त्याचं काम मान्यच केलं नाही, पैसे दिले नाहीत आणि सगळं फक्त उद्या पाहू नंतर बघू असं सांगत राहिले. हळूहळू तो सगळ्यांवरतीच रागवला, सरकारवर, अधिकाऱ्यांवर आणि संपूर्ण सिस्टीमवर. त्याला वाटत होतं की कुणालाही सामान्य माणसाचं काहीच घेणं देणं नाही. शेवटी त्या रागातूनच त्याने धक्कादायक घटना घडवली.
पोलिसांनी वेळेवर कारवाई करून सगळी मुलं सुखरूप बाहेर काढली, पण रोहितच्या या कृत्यामागचं कारण म्हणजे त्याला वाटलेलं दुर्लक्ष आणि अन्याय हेच होतं. आता या घटनेनंतर पोलीस तपास सुरू आहे. रोहित आर्यने मानसिक तणावातून हे पाऊल उचललं का की काही वेगळं कारण होतं हेही तपासलं जात आहे. दुसरीकडे राजकीय पातळीवरही या प्रकरणावर चर्चा सुरू आहे, कारण यात थेट माजी शिक्षण मंत्र्यांचं नाव आलं आहे. पण त्याचसोबत विजय वडेट्टीवार यांनी देखील या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. रोहित आर्य हा मानसिक रोगी आहे असं जे विधान शासनाने केलं होतं त्यावर विजय वडेट्टीवार म्हणाले, रोहित आर्य मनोरुग्ण होता तर त्याला शालेय शिक्षण विभागाचे स्वच्छता मॉनिटर सुंदर शाळा या योजनेचं काम का दिलं? आज पोलिसांचं अभिनंदन आहे की त्यांनी 17 मुलांना वाचवलं, पण जर तो मनोरुग्ण होता तर सरकारने त्याच्यावर एवढी मोठी जबाबदारी का सोपवली होती, असा प्रश्न वडेट्टीवार यांनी मांडला, ज्यामुळे सरकारला त्याचं उत्तर देणं भाग पडणार आहे. रोहित आर्य याचं म्हणणं होतं की शिक्षण विभागाने स्वच्छता मॉनिटर मोहिमेसाठी 2 कोटी रुपये दिले नाहीत, त्याने शाळेमधल्या विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम सुरू केला होता, पण सरकारने दुर्लक्ष केलं. यावर शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सांगितलं की रोहित ज्या कंपनीतून बोलतोय अप्सरा मीडिया, तिला शिक्षण विभागाकडून कोणतीही अधिकृत परवानगी दिलेली नव्हती, म्हणजेच हा उपक्रम सरकारी नव्हता. दादा भुसे यांच्या प्रतिक्रियेमुळे रोहित आर्य याच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह उभे राहत आहे. शाळांकडून काही पैसे घेतले होते का हेही तपासलं जात आहे. विभागाने याबाबत अहवाल मागवलाय. दादा भुसे म्हणाले की हा उपक्रम सरकारचा नाही आणि आम्ही कोणतेही पैसे देण्याचं आश्वासन दिलेलं नाही. थोडक्यात रोहित आर्य याला वाटत होतं की सरकार त्याचं काम मान्य करत नाही आणि पैसे देत नाही, पण सरकारचं म्हणणं आहे की तो प्रकल्पच अधिकृत नव्हता. नेमकं कुणाचं खरं कुणाचं खोटं हे तपासल्यानंतरच कळेल. पण हा जो काही चित्रपटासारखा थरार पवईमध्ये पाहायला मिळाला त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली. तुम्हाला काय वाटतं, रोहित आर्य योग्य होता की सरकारने त्याच्या खरंच कामाकडे दुर्लक्ष केलं? त्याने जर शालेय विद्यार्थ्यांच्या उपक्रमासाठी स्वतःच्या खिशातून एवढे पैसे घातले असतील तर सरकारने त्याला ते परत देणं गरजेचं आहे. पण अशा पद्धतीने सरकारकडून ते मागणं योग्य होतं की अयोग्य? तुमचं याबद्दल मत काय, कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.